शिक्षणाने B.Sc. Chemistry केलेला माणूस आहे. एवढे अभ्यास केला, एवढा अभ्यास केला, पण मला सोल्युशन असं परफेक्ट की आपण काय म्हणतो त्याला शास्त्रीय बेस नाही असे शिक्षण घेत गेलो आणि त्याचा उपयोग केला. तेव्हा तिथं जाऊन जेव्हा आपण शेतात वापरतो त्यावेळेस त्याचे साईड इफेक्टच जास्त भेटत गेले. माझं ध्येय एकच आहे, माझ्यासारखे बरेच शेतकरी आहेत, त्यांना हे जीवदान मिळालं पाहिजे किंवा हे असं प्लॅटफॉर्मपर्यंत त्यांचा जो दृष्टिकोन आहे, त्यांची नजर इथं पडावी आणि ते आपल्या ग्रुपमध्ये यायला पाहिजे आणि त्यांचं काहीतरी भलं व्हायला पाहिजे. आपला एवढा टार्गेट. मी ना कोण्या कंपन्यांना काय काही संबंध नाही, मी फक्त डाळिंब उत्पादक शेतकरी, माझा कुठेच काही नाही. काय मी भरपूर कंपन्या केल्या, साहेबांनी माझ्या दुकानावर येऊन माल विकला, आम्ही दोघांनी काम सोबत केलं आणि घराघरामध्ये आमचे फोटो लावलेले होते. अशा वेळेस आम्ही सोबत होतो. तेव्हापासून जर मी डाळिंबमध्ये राहिलो असतो साहेबांच्या टचमध्ये, तर मी आज डाळिंबाचे करोडो रुपयामध्ये गेलो असतो, पण मी हजाराचा लाखामध्ये नक्कीच आलेलो आहे आता. महाभारतामध्ये अर्जुनाला ज्याप्रमाणे गुरुंनी द्रोणाचार्यांनी शिक्षण दिलं आणि त्याला सांगितलं, शिक्षा देत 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 असं शिक्षण, असं ट्रेन केलं त्याला की त्याच्या भात्यामध्ये सगळ्या प्रकारचे आयुध दिले, सगळे शस्त्र दिले आणि वापर तुला कुठं वापरायचं. त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला ही संस्था उपलब्ध झालेली आहे की तुम्हाला सगळं ज्ञान आम्ही देतो, परंतु तुम्ही कशा पद्धतीने तिथं उपयुक्तीचा, कशा पद्धतीने कोणत्या वेळेस कोणतं शस्त्र वापरायचं हे आपल्याला ठरवायचं. अशा पद्धतीने साहेबांची जी फार्म DSS जी संस्था आहे ती कार्य करत आहे. नमस्कार. प्रथमतः मी आज या ठिकाणी भेट द्यायचं उद्दिष्ट असं होतं की आम्ही ट्रेनिंगला जॉईन झालो त्या दिवसापासून आमचे एक दुसऱ्यांचे विचार, हे कर्नाटकची मंडळी आणि आमचा एक गोरे साहेबांनी ज्याप्रमाणे एक लाईक माइंडेड पीपल जे म्हणतात त्याच्या जो ग्रुप तयार करून दिला, त्या ग्रुपला मी प्रथमतः तो ग्रुप तयार करणाऱ्या माझ्या आदरणीय श्री गोरे साहेबांना मी प्रथम नमस्कार करतो आणि चरणस्पर्श करतो. मित्रांनो, मी एक नॉर्मल शेतकरी गोरख आत्माराम गांगुर्डे माझं नाव असून मी मालेगाव तालुक्यातील दसाणे या एका छोट्याशा खेड्यात एक अतिशय काबाड कष्ट तयार करून तयार केलेल्या जमिनीमध्ये मी डाळिंबचं पीक घेतलं. परंतु त्या पिकाला उत्पन्न घेण्यासाठी एवढ्या अडचणी आल्या, एवढ्या अडचणी आल्या तर 2003पासून, 2002पासून तर 2000 जवळजवळ 12पर्यंत, 2012 या वर्षापर्यंत मी एवढे पुस्तकं वाचले, एवढे पुस्तकं वाचले, ही ओळ जिथं सांगितलं हे असं घडतं आहे, डाळिंबद्दल असं आहे, तिथं विजिट दिली आणि त्याच्यातून अभ्यास केला. परंतु तो अभ्यास आपल्याला जमिनीवरती जेव्हा आपण त्याला राबवण्याचा प्रयत्न केला किंवा ते जमिनीमध्ये जेव्हा आपण आपल्या ग्राउंड लेवलला जेव्हा त्याचा उपयोग करण्याचा प्रयत्न केला, त्याचे आपल्याला साईड इफेक्टच जास्त मिळत गेले. त्याच्यातून एक उदाहरण द्यायचं म्हणजे असं की आम्ही अगोदर डाळिंब लावलं त्यावेळेस फ्लड पाणी द्यायची सिस्टीम होती, त्याच्यानंतर ड्रिपरची सिस्टीम आली, त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला इनलाईनची सिस्टीम आली तेव्हा रूट बाउल कसे वाढवायचे, जास्तीत जास्त मुळ्यांपासून कसं अन्नद्रव्य झाड शोषून घेईल, हे आम्हाला प्रत्यक्ष इथं आल्यावर समजलं की आपल्याजवळ सगळ्या साधनांचा एकदम मोठ्या प्रमाणात उपलब्धता असून आपल्याला कामात घेता येत नाही. आणि इथं आल्यावर असं वाटतं की सगळ्या एकदम आपल्याला निसर्गाने जेवढ्या जे साधनं दिलेले आहेत ते साधनं साहेबांनी कशा सोप्या आणि एकदम सुलभ पद्धतीने त्यांचा उपयोग करून आणि डाळिंबाची जी लागवड आणि जे सक्सेस घेतलेलं आहे ते कशा पद्धतीने घेतलं ते इथं आल्यावर आपल्याला जसं एकदम सोल्युशन भेटलं त्याप्रमाणे की आपण सहजरित्या डाळिंब आपल्याला काढता येऊ शकतं हे आम्हाला साहेबांच्या ज्या ट्रेनिंग होतात त्या ट्रेनिंगमधून समजलं. आता साहेबांच्या ट्रेनिंगबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे असं की ट्रेनिंगचं नावच असं आहे की फार्म DSS ही जी संस्था आहे किंवा ही जी इन्स्टिट्यूट आहे हे आपल्याला शेतकऱ्यांना एक वरदान ठरलेली जी इन्स्टिट्यूट आहे त्यामार्फत आपल्याला ज्याप्रमाणे पूर्वीप्रमाणे पूर्वी महाभारतामध्ये जशा आपल्याला गुरुकुलमध्ये शिक्षण देत होते, जेव्हा श्रीकृष्ण आपल्या महाभारतामध्ये अर्जुनाला ज्याप्रमाणे गुरूंनी द्रोणाचार्यांनी शिक्षण दिलं आणि त्याला सांगितलं, शिक्षा देत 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 असं शिक्षण असं ट्रेन केलं त्याला की त्याच्या भात्यामध्ये सगळ्या प्रकारचे आयुध दिले, सगळे शस्त्र दिले आणि वापर तुला कुठं वापरायचं, त्या उक्तीप्रमाणे आज आपल्याला ही संस्था उपलब्ध झालेली आहे की तुम्हाला सगळं ज्ञान आम्ही देतो, परंतु तुम्ही कशा पद्धतीने तिथं उपयुक्तीचा कशा पद्धतीने कोणत्या वेळेस कोणतं शस्त्र वापरायचं हे आपल्याला ठरवायचं. अशा पद्धतीने साहेबांची जी फार्म DSS जी संस्था आहे ती कार्य करत आहे. त्याबद्दल आपल्याला सांगावं तेवढं कमीच आहे. परंतु मी जेव्हा ट्रेनिंग केली आणि ट्रेनिंगच्या अगोदरची शेती आणि ट्रेनिंगच्या नंतरची शेती याच्यामध्ये जो बदल घडला तो माझ्या जीवनातला एकदम क्रांतिकारक बदल घडला आणि त्या क्रांतीमुळेच मी वाचू शकलो नाही तर आज मी जो शेतकरी आहे हा तेल्या जो बॅक्टेरियल ब्लाईट जो आहे आपल्याला डाळिंबामध्ये जो त्रास येतो त्याचा वारंवार आपल्याला त्याच्याशी मुकाबला करावा लागतो. तो बॅक्टेरियल ब्लाईटबद्दल मी शिक्षणाने B.Sc. Chemistry केलेला माणूस आहे. एवढे अभ्यास केला, एवढा अभ्यास केला, पण मला सोल्युशन असं परफेक्ट की आपण काय म्हणतो त्याला शास्त्रीय बेस नाही असे शिक्षण घेत गेलो आणि त्याचा उपयोग केला. तेव्हा तिथं जाऊन जेव्हा आपण शेतात वापरतो त्यावेळेस त्याचे साईड इफेक्टच जास्त भेटत गेले. त्याच्यातला एक उदाहरण मी तुम्हाला उदाहरणादाखल सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण अगोदर पूर्वी डाळिंबाला फर्टिगेशन करत होतो, की फर्टिगेशन करणं म्हणजे आपली एक अशी प्रवृत्ती होती की खत देणं, पण ते कशा पद्धतीने देणं, त्याचं सायंटिफिक रिझन, त्याचं सायंटिफिक कार्य कसं आहे ते आपल्याला इथं येऊन समजतं आणि साहेबांची ट्रेनिंग घेऊनच समजतं. अन्यथा आपण काय करतो, ड्रीपने खत द्यायचं म्हटलं, टाकलं 10 किलो, 200 लिटर बॅरल चाललं ड्रीपमधून, किती वेळ द्यायचं, कसं द्यायचं, काय द्यायचं, कधी द्यायचं, कोणत्या खताबद्दल कोणतं द्यायचं, हे काहीच अंधविश्वासाने आपण आत्तापर्यंत आम्ही देत होतो. परंतु जेव्हा मी साहेबांचं ट्रेनिंग पहिल्या वर्षी जेव्हा केलं आणि त्यानंतर मी एकदम आंधळा माणूस जसा डोळस होतो त्याप्रमाणे मी जागा झालो की अरे परमेश्वरा, हे आपल्याकडून काय घडत होतं, कशाला आपण शेती करू शकलो असतो, जर साहेबांची जर आपल्याला दिशा भेटली नसती तर आपण शेतीमध्ये फेलच झालो असतो. हे मला तेव्हा समजलं जेव्हा मी ट्रेनिंग पहिल्या वेळेस केली आणि मी ठरवलं की हा जो माझा जुना प्लॉट होता याच्यामधल्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या अजून पुढे नको यायला, यासाठी मी अजून तयार झालो. डाळिंब लावणं मी सोडून दिलं होतं, पण ट्रेनिंगनंतर आज माझी जिज्ञासा तयार झाली की नाही, आपण डाळिंब उत्कृष्ट क्वालिटीचं काढू शकतो. केव्हा समजलं, जेव्हा मी ट्रेनिंग दिलं. त्यानंतर मी एक माझा गोरे साहेबांच्या ज्या नॉलेजचा जो प्लॉट आहे तो प्लॉट नवीन लागवड करायचं ठरवलं आणि जानेवारी 2 वर्षे झाले आत्ता, तर नाही मार्चमध्ये त्या प्लॉटला 2 वर्षे होतील. तो प्लॉट मी गोरे साहेबांच्या नॉलेजच्या दिशेने किंवा त्यांच्या गाईडलाईनने, त्यांच्या ट्रेनिंगने त्या अवस्थेत जेव्हा त्याचं हार्वेस्टिंग केलं तेव्हा मला समजलं की कमी खर्चात काय होऊ शकतं, किती कमी खर्च. डाळिंबाला आपण खूप वायफळ खर्च. शेतकरी मित्रांना माझी एक नम्र विनंती आहे की तुम्ही एक आदर्श शेती जर करत असाल तर तुम्हाला कुठल्याही शिक्षण क्षेत्रात कुठेही काहीही करायचं झालं, कुठल्याही कार्याला आपण जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला त्याचं नॉलेज राहत नाही. जसं की आपण एखादा बांधकाम कारागीर असतो, तो सुद्धा बांधकाम करायचं लाईन दोरीमध्ये ही वीट कुठं जाईल, स्लॅब किती इंचाचा पाहिजे, हे सगळे विचार करतो, त्याला स्टील किती वापरायचं हा विचार करतो. मग आपण एवढ्या अंधश्रद्धेने डायरेक्ट शेती करायची म्हणून करायची असं कसं काय होऊ शकतं? नाही होऊ शकणार. कारण शेती पण अशी आहे, तिला खूप रस्ते आहेत, तिला नॉलेजमध्ये तिला तयार करायला खूप रस्ते आहेत आणि तिला लयात जायला पण खूप रस्ते आहेत. आपल्यापासून अशा काहीतरी चुका होऊन जातात की त्या फार भविष्यामध्ये किती पिढ्यान पिढ्यान त्या चुका आपल्याला दुरुस्त करता येत नाही. पण गोरे साहेबांच्या ज्या गाईडलाईनने जर आपण गेलो त्या चुकांपासून आपण वाचू शकतो. त्याच्यानंतर आपली जी नैसर्गिक शेती जशी चालते त्याच्यानुसार आपण चालू शकतो. त्याच्यानंतर आपला मेन मुद्दा काय आहे की कमी खर्चात शेती, कमी खर्चात शेती कशी करू शकतो आपण, ती आपल्याला गाईडलाईन मिळते. मी सांगतो डाळिंब खर्चिक आहे, पण अंधश्रद्धेने गेलं तर खर्चिक आहे आणि नॉलेज सायंटिफिकदृष्ट्या गेलं तर खूप स्वस्त आहे आणि खूप पैसे आपण डाळिंबमध्ये करू शकतो. डाळिंब हे असं पीक आहे की त्याला अजूनपर्यंत मी जेव्हापासून शेती करतोय त्याला अजून कम्पेरेबल अजून कोणतंही पीक त्याच्या पैशांइतकं एवढं दुसरं पीक नाही आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी सांगू शकतो गॅरंटेड की त्याच्या एवढं पैसे देणारं पीक नाही आहे. परंतु आपल्या काही निष्काळजी धोरणामुळे ते पीक लयात चाललं आहे, त्याला विविध रोगांनी ग्रासलं गेलेलं आहे. पण आपण असं ठरवू की ट्रेनिंगच्या मार्फत एकदम सुटेबल रस्ता म्हणजे सुटेबल वेने जाऊन आणि शेती एकदम उत्कृष्ट शेती आपण करायला आपल्याला गोरे सरांच्या मार्गदर्शनाने करू शकतो. ही माझी पूर्ण शाश्वती आहे आणि 100% माझी गॅरंटी आहे. हे मी माझ्या अनुभवातून आणि माझ्या आत्मविश्वासाने सगळ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू शकतो. आणि एक विनंती करतो की तुम्ही पण माझ्यासारखं माझी जर पार्श्वभूमी पाहिली तर मी बॅक्टेरियल ब्लाईटमध्ये खूप खूप म्हणजे खूप अतिशय मरणासन्न अवस्थेत गेलेला शेतकरी होतो. पण सरांच्या ट्रेनिंगने आणि सरांच्या विचाराने मला जे चालना मिळाली आणि मी जो उत्साह घेतला त्याच्यापासून आज एकदम उच्च प्रतीचं डाळिंब मी काढू शकतो, हा माझा आत्मविश्वास झाला. आणि तो कशामुळे झाला, फक्त फार्म DSS या ज्या आपली इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटच्या मार्फतच मला तो आत्मविश्वास तयार झाला. आणि मी परमेश्वराला धन्यवाद देऊ इच्छितो की साहेबांसारखी आपल्याला एक आदर्श व्यक्तिमत्व, शेतीबद्दल नॉलेज, इतक्या मोठमोठ्या संस्था आहेत, मोठे मोठे इन्स्टिट्यूट आहेत, पण ते इन्स्टिट्यूट आपल्याला नाही देऊ शकत असा हा शेतकरी आपल्याला शेतकऱ्यांच्या भाषेतून आणि शास्त्रज्ञांच्या भाषेतून दोघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला समजणाऱ्या भाषेतून जे ट्रेनिंग देतो त्या ट्रेनिंगला अप्रतिम अशी ट्रेनिंग, त्याला तोड आज मी म्हणतो आज भारतात नाही पुऱ्या जगात ह्या ट्रेनिंगचा जो मथळा आहे किंवा जे उद्देश आहे तो उद्देश दुसरा कुठेही सापडणार नाही, हे मी आत्मविश्वासाने माझ्या अनुभवातून आपणास सांगू इच्छितो. त्याच्यामुळे आपण एक मनात इच्छा तयार करा की आपली ही जी इन्स्टिट्यूट आहे ही इन्स्टिट्यूट टिकवायला पाहिजे आणि ही इन्स्टिट्यूट पुढे पण चालायला पाहिजे. जर समजा संभाव्य भविष्यात आपल्याला एखादा बॅक्टेरियल ब्लाईटसारखा एखादा विचित्र असा काहीतरी एक रोग येऊ शकतो की तो संपूर्ण डाळिंब शेती उद्ध्वस्त पण करू शकतो, ज्याप्रमाणे ब्लाईटने आता रुद्ररूप धारण केलेलं आहे तसा एखादा येऊ शकतो. त्यावेळेस आपल्याला कोणती संस्था कार्य करणार आहे, कोणीच कामात येणार नाही, कोणी कार्य करू पण शकणार नाही. एवढं डिटेल कार्य साहेबांनी केलेलं आहे आणि त्याच्यावर एवढा रिसर्च साहेबांचा आहे. एवढी त्यांची जी डाळिंबाबद्दल जी त्यांची जाणीव आहे आणि डाळिंबच्या शेतकऱ्यांबद्दल त्यांची जी भावना आहे तशी भावना कोणताही एक शेतकरी ना शास्त्रज्ञ कोणीच देऊ शकणार नाही. ही मी आपणा सर्वांना नम्र विनंतीने आणि आदराने सांगू शकतो. धन्यवाद.